अशा प्रकारचं कलेक्शन आता सध्या मार्केटमध्ये सध्या खूप जास्त ट्रेंड करते. एकदम छान असं तुम्हाला वारली प्रिंटचा कॉन्सेप्ट दाखवलेला आहे. अशा स्क्वेअर टाईपची डिझाईन बनवलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला वारली प्रिंट इथे बघायला भेटते. बघू शकता तुम्ही ब्राऊन शेड सोबत तुम्हाला एकदम छान असा लाईट कलर सुद्धा दिला जातोय, जेणेकरून साडीचा जो लुक आहे एकदम जबरदस्त असा दिसायला हवा. सुरत येत आहे तर ऍपल लाईफस्टाईलला व्हिजिट द्या, कारण की इथे तुम्हाला सगळं काही कलेक्शन तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहे अगदी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं ऍपल लाईफस्टाईलच्या या नवीन मराठी युट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे का, आता सध्या इतका सुंदर असा ट्रेंड चालू आहे. आता सुंदर ट्रेंड म्हणजे कसं की सगळे काही लोक जे असतात म्हणजे की टेम्पलसाठी वेगळी साडी हवी आहे, फोटोशूटसाठी वेगळी साडी हवी आहे, सिम्पल सोबत काहीतरी कॉलेजमध्ये फंक्शन वगैरे आहे त्यासाठी वेगळी साडी हवी आहे, आणि सर्वात जास्त अशा प्रकारच्या सुंदर असं कॉटन फॅब्रिक किंवा सिल्कमध्ये आर्टिकल चालू आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे कॉटन लिलनमध्ये आर्टिकल, आणि इथे तुम्ही बघू शकतात की एकदम सुंदर आणि प्रिटी असं आर्टिकल असणार आहे आणि कलर चार्ट सुद्धाही एकदम सुंदर यामध्ये अवेलेबल आहे. आता एकच फॅब्रिकमध्ये माझ्याकडे तुमच्यासाठी दोन डिझाईन अवेलेबल आहे, तर कोणती ती दोन डिझाईन चला बघूया आणि व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की राहा, कारण की यामध्ये तुम्हाला अमेझिंग असे प्रिंट्स इथे पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, सर्वात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकतात की दोन कॅटलॉग इथे अवेलेबल आहे. जसं की एक बाटिक कॉन्सेप्टमध्ये थोडासा फ्लावर प्रिंट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे आणि त्यानंतर ही जी सेकंड डिझाईन आहे यामध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी वारली प्रिंट इथे बघायला भेटते आणि ही प्रिंट जी आहे खूप सुंदर अशी वाटते साडीमध्ये. तर चला एक एक कॅटलॉग बघूया. तर सर्वात पहिल्यांदा माझ्याकडे आहे वारली प्रिंटवाला कॅटलॉग. तर यामध्ये जे डिझाईन पॅटर्न आहे तेही सुद्धा तुम्ही बघू शकतात आणि ॲज it is जे कॅटलॉगमध्ये फोटोज तुम्हाला इथे बघायला भेटताय तेच तुम्हाला पूर्ण साडी इथे बघायला भेटणार आहे. तर तुम्ही बघू शकतात किती सुंदर असे कलर ऑप्शन सुद्धाही आपल्याकडे इथे अवेलेबल असणार आहे. तर यामध्ये खूप सुंदर असा तुम्हाला अशा प्रकारचा फिरोजी कलर हवा असेल लाईट कलरमध्ये तोही इथे भेटून जाणार आहे. तर एक एक कॅटलॉग मी तुम्हाला दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. तर इथे बघू शकतात की मेहंदी कलर म्हणजे की बॉटल ग्रीन कलर जो आहे मी तुम्हाला ओपन करून दाखवते की साडीची जी पूर्ण डिझाईन आहे ती तुम्हाला आरामात पद्धतीने समजेल. आता तुम्ही इथे बघू शकतात की ऑल ओव्हर पूर्ण साडीचा जो लुक आहे तो तुम्हाला कशा पद्धतीने इथे पाहायला भेटणार आहे. बघू शकतात ही पदराची जी टोटली जी डिझाईन आहे यामध्ये वारली प्रिंटमध्ये तुम्हाला खूप सुंदर असे पदरावरती ट्रीची डिझाईन भेटते आणि ॲसेसरीज म्हणजे की जे थ्रेड जे असतात ना थ्रेडने बनवलेले तुम्हाला टोटली टसल्स यामध्ये भेटून जाणार आहे. लुक वाईज बघू शकतात मंडळी किती सुंदर अशी साडी आहे. बॉर्डर वरती तुम्हाला गोल्डन जरीचं पूर्ण वर्क इथे पाहायला भेटणार आहे. लुक वाईज बघू शकतात किती सुंदर अशी साडी वाटते. त्यानंतर ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये एकदम छान असं तुम्हाला वारली प्रिंटचा कॉन्सेप्ट दाखवलेला आहे. म्हणजे की जसं एक थीम जी असते ना गावाची थीम, तशा प्रकारची तुम्हाला थीम इथे पाहायला भेटणार आहे. बघू शकतात कॉटन फॅब्रिक असल्यामुळे याचं जी सॉफ्टनेस आहे खूप सुंदर येते आणि जसं याला आपण वॉश करणार आहे तसं तसं हे सॉफ्ट होत जाणार आहे फॅब्रिक. तर लुक वाईज इथे पाहत जा किती छान अशी डिझाईन भेटते आणि जशी की तुम्ही इथे बघू शकतात बाकीची जी डिझाईन असणार आहे ती जशी बॉर्डर आहे बॉर्डरच्या वरती तुम्हाला डिझाईन भेटते आणि छोटे छोटे जे फ्लावर कॉन्सेप्ट असतात तशा प्रकारची तुम्हाला डिझाईन इथे पाहायला भेटणार आहे. तर आता ब्लाऊज पीसची गोष्ट करूया तर ब्लाऊज पीस मध्ये सुद्धा हे एकदम छान असं तुम्हाला प्रिंटेड वाला ब्लाऊज पीस यामध्ये भेटणार आहे आणि वारली प्रिंट असणार आहे आणि same as it is fabric आणि लुक वाईज यामध्ये सुद्धा ही तुम्हाला बॉर्डर वरती गोल्डन जरीचं वर्क इथे पाहायला भेटून जाणार आहे. आता यामध्ये कलर ऑप्शनची गोष्ट करूया तर छान असे कलर ऑफ पॅटर्न सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. जसं लाईट फिरोजी कलर हवा असेल तोही इथे अवेलेबल होऊन जातो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की एकदम छान असा लाईट लॅव्हेंडर कलर आहे. पूर्ण बेस यामध्ये जी डिझाईन आहे ती डार्क शेडची तुम्हाला भेटते आणि बॉर्डर वरती सुद्धा डार्क शेड भेटते, म्हणून साडीचा लुक खूप छान असा वाटतो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की लाईट पॅरेट ग्रीन कलर इथे अवेलेबल आहे, ज्यामध्ये ब्लॅक कलरची डिझाईन ही इथे दिलेली आहे. लुक वाईज ही पण साडी खूप छान वाटते आणि त्यानंतर वेअरिंग नंतर सुद्धा ही लुक वाईज खूप सुंदर अशी वाटते आणि सगळे कलर थोडेसे लाईट शेड आहे म्हटल्यानंतर हे कलेक्शन खूप जास्त चालतं. आणि इथे बघू शकतात की मी स्वतः सुद्धा आता एक आर्टिकल वेअर करून म्हणजे की दाखवते तुम्हाला, तर तुम्ही सुद्धा ही बघू शकतात की लुक वाईज किती छान वाटते साडी. त्यामध्ये तुम्हाला एकदम छान असे तुम्हाला ब्लॅक कलरचे फ्लावरचा पॅटर्न दिलेला आहे. त्यानंतर वारली कॉन्सेप्ट एकदम खूप सुंदर पद्धतीने समजवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ही समजते. जसं की मॅरेज वगैरे आपण म्हणतो ना, तशा प्रकारची थीम या साडीमध्ये दाखवलेली आहे वारली प्रिंटमध्ये. मोस्टली वारली प्रिंटमध्ये जे आहे ना कुठली तरी थीम दाखवण्याचा प्रयत्न केला जातो. आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर लाईट ब्ल्यू शेड आहे आणि यामध्ये जो पॅटर्न म्हणजे जो बेस आहे पूर्ण साडीचा तो थोडासा ग्रे शेड मध्ये असणार आहे, जेणेकरून साडीचा लुक जो आहे छान असा दिसतो. कलर एकदम सुंदर आहे ना, तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय. नेक्स्ट व्हरायटीची गोष्ट करूया तर ऑरेंज टाईपचा तुम्हाला हा शेड भेटतोय. यामध्ये सुद्धा ही डिझाईन बघू शकतात पूर्ण म्हणजे की हा जो एक कॅटलॉग आहे वारली प्रिंटचा आहे आणि यामध्ये तुम्हाला प्रत्येक डिझाईन मध्ये वेगवेगळी वारली प्रिंट इथे पाहायला भेटते. लुक वाईज बघू शकतात किती सुंदर आहे आणि याबद्दल तुम्ही हा एक कॅटलॉग सुद्धा ही परचेस करू शकतात आणि डायरेक्टली तेही मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये. तर नेक्स्ट व्हरायटीची गोष्ट करूया तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकतात की पुन्हा एकदा थोडासा लाईट ब्ल्यू कलरचा शेड असणार आहे पूर्ण बेसमध्ये आणि अशा स्क्वेअर टाईपची डिझाईन बनवलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला वारली प्रिंट इथे बघायला भेटते. बघू शकतात तुम्ही किती सुंदर असा पॅटर्न वाटतोय वारली प्रिंटचा. ट्रीची डिझाईन दिलेली आहे, त्यानंतर गावाची एक थीम दिलेली आहे. एकदम छान आणि सुंदर असा कॉन्सेप्ट आहे या साडीमध्ये. फॅब्रिक एक नंबर असणार आहे. एक आर्टिकल मी स्वतः वेअर केलेला आहे, लुक वाईज तुम्ही ऑलरेडी बघितलाच असेल, बट हा जो आर्टिकल आहे मी कॉटन बेसमध्ये आर्टिकल वेअर केलेला आहे, बट बाटिक प्रिंट आहे म्हटल्यानंतर लुक वाईज खूप छान अशी दिसते. आता नेक्स्ट आर्टिकलची आपण गोष्ट करूया तर त्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता कॅटलॉग मध्ये जे प्रिंट आहे, कॉम्बिनेशन आहे, किती छान असे दिसतात ते.
आणि म्हणजे की पहिले सगळे कसे वेटलेस, जॉर्जेट अशा प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन सेल आउट करायचे, त्यानंतर वर्कवाल्या साड्यांचे, बट आता ते कलेक्शन खूप कमी चालतं. आणि हे जे असं युनिक कलेक्शन असतं ना, जसं टेम्पलसाठी असेल किंवा वेगळं युनिक डेली वापरण्यासाठी म्हणा, नाहीतर मग युनिफॉर्म साडी म्हणा, अशा प्रकारचं कलेक्शन आता सध्या मार्केटमध्ये सध्या खूप जास्त ट्रेंड करते. तुम्ही पण हे आर्टिकल परचेस करू शकतात केव्हा, जेव्हा तुम्ही Apple Lifestyle सोबत जुळणार आहे, कारण की इथे तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेंजमध्ये भरपूर काही व्हरायटी भेटतात. जसं की बॅकग्राऊंडमध्ये तुम्ही बघू शकतात वेगवेगळ्या डिझाईन पॅटर्नच्या तुम्हाला साड्यांचं कलेक्शन भेटून जाणार आहे. अनलिमिटेड कलेक्शन इथे भेटणार आहे. आणि इथे फक्त हे सॅम्पल पीसेस आहे, स्टॉक तर अजून बाकी आहे मंडळी. म्हणजे की असं म्हणू शकतो आपण की पिक्चर अभी बाकी आहे असं. तर मंडळी चला आपल्या कलेक्शनकडे जाऊया. आणि सर्वात पहिल्यांदा तुम्ही इथे बघू शकता की बाटिक प्रिंटचा हा कॉन्सेप्ट आहे आणि बाटिक प्रिंटमध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स इथे पाहायला भेटणार आहे. जसं एक आर्टिकल मी तुम्हाला ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आता लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता साडी किती सुंदर आणि लाईट वेट साडी आहे, फॅब्रिक पण एक नंबर आहे. आणि यामध्ये जी बॉर्डर दिसते तुम्हाला हलकी अशी बॉर्डर, ती गोल्डन जरीची तुम्हाला बॉर्डर भेटणार आहे. यामध्ये सुद्धा ही थ्रेडचे टसल्स तुम्हाला ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये पाहायला भेटून जाणार आहे. इथे बघू शकता बाटिक प्रिंट एकदम जबरदस्त कॉन्सेप्ट आहे. यामध्ये लुक वाईज पूर्ण पदर जो आहे भरलेला पदर तुम्हाला फ्लावर टाईपच्या कॉन्सेप्टमध्ये इथे पाहायला भेटून जाणार आहे. बाकी ऑल ओव्हर पूर्ण जी साडी असणार आहे त्यामध्ये अशा प्रकारचे डॉट्स मध्ये तुम्हाला फ्लावर कॉन्सेप्टची डिझाईन दिलेली आहे. कॉन्ट्रास्ट कलर म्हणजे की ब्राऊन शेड सोबत तुम्हाला एकदम छान असा लाईट कलर सुद्धा दिला जातोय, जेणेकरून साडीचा जो लुक आहे एकदम जबरदस्त असा दिसायला हवा. आता तुम्ही इथे बघू शकता एकदम लाईट वेट साडी आहे, फॅब्रिक सुद्धा एक नंबर स्मूथ असं कॉटन लिलन हा फॅब्रिक तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. ऑल ओव्हर साडीचा लुक तुम्ही फक्त बघत जा मंडळी, वाव असं म्हटल्याशिवाय तुम्ही जाणार नाहीये. आता तुम्ही इथे गोष्ट कराल ब्लाऊज पीसची, तर यामध्ये ब्लाऊज पीस जो आहे तो सुद्धाही तुम्हाला एकदम छान असा प्रिंटेड कॉन्सेप्टचा ब्लाऊज पीस भेटतोय, सेम ॲज it is फॅब्रिकचा. Proper साडीच्या कटची गोष्ट करूया तर यामध्ये 6.30 तुम्हाला टोटल फॅब्रिकचा कट यामध्ये भेटून जाणार आहे. आता कलर ऑप्शनची गोष्ट करूया तर यामध्ये सुद्धा ही लाईट पेस्टल कलर तुम्हाला भेटून जाणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकता बेस जो आहे खूप सुंदर असा लाईट शेड आहे, यामध्ये बॉटल ग्रीन शेडचं तुम्हाला वर्क इथे पाहायला भेटून जाणार आहे. आहे ना एक नंबर कलेक्शन. तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आजच्या या दोन्ही प्रिंटमधून तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती प्रिंट आवडली. आणि इथे बघू शकतात मंडळी एकदम सुंदर असा नेक्स्ट आर्टिकल आहे ज्यामध्ये थोडासा लाईट ब्ल्यू शेड आहे आणि बाकीची जी डिझाईन आहे डार्क ग्रे शेडची तुम्हाला इथे पाहायला भेटते. जबरदस्त पीसेस आहे. पर्टिक्युलर रेंज माहिती करायची असेल स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. आपल्याकडे व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा ऑर्डर प्लेस करू शकता. आणि हो, इथे तुम्हाला काही जास्त लाखोंची पर्चेसिंग नाही करायची, जितका तुमचा बजेट आहे तितकं तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. आणि हो, जर तुम्हाला तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर एकदा नक्की सुरत येत आहे तर Apple Lifestyle visit द्या, कारण की इथे तुम्हाला सगळं काही कलेक्शन तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहे अगदी. तर तुम्ही इथे बघू शकतात मंडळी कलर कॉम्बिनेशन आपल्याकडे खूप सुंदर असे भेटतात आणि तेही एकच कॅटलॉगमध्ये. इथे तुम्हाला सेट वाईज कलेक्शन परचेस करावं लागणार आहे, सिंगल पीस बिलकुल पण प्रोव्हाइड केला जात नाही. हा, तर ह्या गोष्टीचं नक्की लक्ष द्या.
बाकी आर्टिकलची गोष्ट करूया तर गॅरंटीड तुम्हाला आर्टिकल इथे भेटून जाणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकतात की जो याचा पॅटर्न आहे तो एकदम लाईट शेड तुम्हाला बेस भेटणार आहे आणि डिझाईन जी केलेली आहे यामध्ये दोन कलरची डिझाईन तुम्हाला भेटते, जेणेकरून साडीचा जो लुक आहे छान असा दिसतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि यामध्ये तुम्हाला जर डेली अपडेट्स हवे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी श्री तुमच्यासाठी डेली अपडेट्स या चॅनलवरती रोज घेऊन येत असते आणि तेही नवीन डिझाईन सोबत. तर मंडळी, सबस्क्राईब तर केलंच पाहिजे ना चॅनलला. तर मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.